Gautam sir bye. नाव सर बाय. तर चला जाऊया आता. सर्वप्रथम गुड मॉर्निंग सर्वांना. आणि प्रदीप गेलाय वाटते. तर ठीक आहे, चला जाऊया आपण पण. तर हे बघा मित्रांनो, मी थर्ड फ्लोअरच्या कॅबिनमध्ये बसलो होतो आणि आज LinkedIn profile scroll करत होतो. तर ते एक गुगलचे एम्प्लॉई आहे बघा, अंशिका सिंह. तर ती सांगते की फक्त स्किल्स असून मॅटर करत नाही, म्हणजे स्किल्स तर असणं गरजेचंच आहे, फक्त त्या मॅटर करत नाहीत. पण ती सांगते की 90% रेझ्युमे 10 सेकंदात रिजेक्ट होतात. आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे की ते फक्त टॉपच्या ज्या तुम्ही 2-3 लाईन्स लिहितात त्याच्यावरूनच ते समजून घेतात की तुमच्यामध्ये काय आहे काय नाही. त्याच्यामुळं रेझ्युमे लिहिताना तसं लिहित जावं की हे राहील म्हणून. आणि ती अजून पण सांगते की स्किल्स नसल्यामुळं रेझ्युमे रिजेक्ट होत नाही, फक्त त्याच्यामुळेच रिजेक्ट होतात. आणि अजून एक न्यूज वाचली होती मी, जी की हे होती गुगल, अदानी आणि एअरटेल मिळून विशाखापट्टणममध्ये एक IT hub तयार करतायत, म्हणजे सर्व्हर हब तयार करतायत, जे की इंडियाचा डाटा इंडियामध्ये स्टोअर करण्यासाठी. तर भरपूर काही पोस्ट असतात जे की मी कंटिन्युअसली वाचत असतो. छान गोष्ट आहे. हे बघा प्रदीप चाललाय, थर्ड फ्लोअरच्या केबिनमध्ये मी बसलेलो आहे. हे बघा गुगल एम्प्लॉई हंसिका सिंह. तर ठीक आहे, चला जाऊया. आणि अजून एक इन्सिडेंट सांगतो की आताचे जे स्टुडंट आहेत ना, त्यांना खरंच म्हणजे हेच काळजीच नाही आहे कुठल्या गोष्टीची. ते अजिबात कुठल्या गोष्टीचा विचार करत नाही आहेत, काही नाही आहेत. कारण की सेकंड इयरला स्टुडंट आहेत त्यांना बायनरी ट्री काय आहे, बायनरी सर्च ट्री काय आहे, ह्याच्याबद्दल काहीच म्हणजे काहीच माहिती नाही. आणि ऑलरेडी ते टॉपिक 2 वेळेस शिकवलं आहे, ते फॅकल्टी सांगत होत्या आणि त्यांना त्याच्याबद्दल काहीच माहीत नाही आहे. नंतर मीच विचारात पडलो की त्यांना कसं म्हणजे पुढचं आपण तर ते बायनरी सर्च ट्री बद्दल सांगतो, आपण त्याच्या पुढचं घेतोय आणि त्यांना बायनरी सर्च ट्रीच माहिती नाहीये आणि दोन दोनदा शिकवलंय.
आणि इतकं लाईटली घेत आहेत स्टुडंट तर विचारताच सोय नाही त्यांना, म्हणजे कुठल्या गोष्टीचं गांभीर्यच नाही. तर मी त्यांना अगोदर CTSचा क्लास चालू करायच्या अगोदर बोललो, जोपर्यंत तुम्ही तुमच्या लाईफमध्ये गांभीर्य घेत नाहीत ना, तुम्हाला हे काहीच कळणार नाही म्हटलं. आता हे तुम्ही लाईटली घेतायत, तुम्हाला मज्जा वाटते, फन आहे, ते ठीक आहे म्हटलं, पण जेव्हा म्हटलं टाइम येईल ना त्यावेळेस तुम्हाला डेफिनेटली कळेल आणि तुम्ही स्वतःच स्वतः समजून जाता. ठीक आहे, तर चला, मला पण तसं क्लास आहे 10:45ला, जाऊया मग. त्यानंतर ना मी लेक्चर हॉलकडे गेलतो. तर लेक्चर हॉलच्या बाहेर प्रत्येक कोणता लेक्चर हॉल आहे, त्याची TV, तिथं कोणाचं लेक्चर चालू आहे वगैरे, ते सर्व त्या बाहेर जी LED लावलेली आहे छोटीशी त्यामध्ये दिसत असतं. आणि आज लेक्चर चालू नव्हते, पण तिथं ॲड चालू होती, बघू शकता तुम्ही. लेक्चर चालू होते पण नॉर्मल लेक्चर होते, पण हे ॲड पण बघू शकता तुम्ही. तिथं कॉलेजची ॲड चालली होती, जे की कॉलेजचं कॅम्पसबद्दल, कॅम्पसचे ओल्ड मेमरीज, ओल्ड म्हणजे खूप जुने फोटो येतात त्यामध्ये, जे की बघू शकता. इथं कॉलेजचा बोर्ड पण नाहीये, काहीच नाहीये. आणि पाठीमागचे जे नवीन आता कन्स्ट्रक्शन चाललेलं आहे ते पण नाहीये, म्हणजे हे ओल्ड फोटो वगैरे आहेत. तर ठीक आहे, घ्या या ॲडचा आनंद. त्यानंतर ना मी जेवण करण्यासाठी बाहेर गेलतो. त्याच्यानंतर बाहेरून आलो तर आज गेटच्या समोर जो की सरळ मी तुम्हाला खाली रस्ता दाखवत असतो त्या रोडने चाललो होतो. तर बघू शकता तुम्ही इकडं पण झाड वगैरे आणि रोड किती मस्त आहे. हा जो की खाली नवीन ब्लॉक होणार आहे त्याच्याकडे जाण्यासाठी रस्ता वगैरे केलेला आहे. आणि इथून बघू शकता पूर्ण बिल्डिंग कशी दिसते. आणि इथे हे बघा, हे गर्ल्स वगैरे रील्स वगैरे फोटो वगैरे शूट करताय. कंटिन्युअसली कोणी ना कोणी करत असाल तर तुम्ही #DSU DSU बद्दल जर सर्च केलं तर खूप सारे स्टुडंट आहेत ज्यांनी व्हिडिओ वगैरे अपलोड करून ठेवलेले आहेत. आणि त्या स्टुडंटसाठी कॅन्टीन आहे, हे मला आज माहिती झालं. इथून मागं मी फक्त बघत होतो की इथं बस आहे म्हणून, पण कॅन्टीन नव्हतं बघितलं कधी. आज मी बघितलं की इथं खरंच कॅन्टीन आहे म्हणून. आणि हे बघू शकता इथं झाड आहे वगैरे. आणि ही बिल्डिंग कशाची हे मला तर माहितीच नाही आहे, फक्त ह्या बिल्डिंगच्या पाठीमागं पार्किंग एवढंच मला माहिती आहे. हे कन्स्ट्रक्शन बघू शकता. त्याच्यानंतर मी घरी जाण्यासाठी निघालो. त्यानंतर ना आम्ही जेवण करण्यासाठी गेलतो, मी आणि ऋतिक सर जेवण करून आलतो. त्याच्यानंतर बेकरीकडे आलो तर ऋतिक सर बोलले आपण काहीतरी ज्यूस घेऊ. तशी मला तर इच्छा नव्हती राहिलेली, कारण की मी पोटभर जेवलं होतं. त्यांना म्हटलं तुम्हीच घ्या. तर ते ज्यूस बघत होते कोणता आहे कोणता नाही. तोपर्यंत तुम्ही हे प्रोडक्ट बघा.
बघू शकता केक वगैरे सगळी आणि सगळं इतकं फ्रेश वगैरे असतं, कारण की ते गर्दी असते त्याच्यामुळे कंटिन्युअसली माल विकला जातो. आणि खूप छान छान आहे तिथं सगळं फरसाण वगैरे. आणि हे बेकरीवाले मला बोलत होते की तुझं यूट्यूब चॅनलचं हे दाखव म्हणून, यूट्यूब चॅनल दाखव म्हणून. त्यांना म्हटलं मोबाईल द्या दाखवतो. मग त्यांचा मोबाईल घेतला आणि मोबाईलमध्ये आपला यूट्यूब चॅनल ओपन करून दिला, कारण की त्यांना ऑब्व्हियसली माहिती आहे की मी व्हिडिओ काढतो म्हणून, कारण की ते मला रोजच बघतात की मी व्हिडिओ काढतो ते. पण ते आज यूट्यूब चॅनल मागत होते, मग मस्तपैकी त्यांना दिला. मग त्यांनी सबस्क्राईब केलं, काय केलं त्यांचं त्यांना माहिती, पण मी त्यांना बोललो सबस्क्राईब करा. त्यानंतर नाही तर ऋतिक सरांना कोल्ड्रिंक घ्यायची होती, त्यांनी कोल्ड्रिंक घेतली. नंतर ते मलाच म्हणत होते की तू पण घे थोडीशी, नको बोललो होतो मी, पण त्यांनी दिली, मग घेतली थोडी आणि मग घरी जाण्यासाठी निघालो. तर तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching, bye bye and good night सर्वांना.